दोन वेळेस घनजीवामृत पेरताना एकदा, एक महिन्यानी एकदा, आणि त्याच्यानंतर जीवामृत आपण याला दिलेलं आहे साधारणतः चार वेळेस एकवीस दिवसापासून आणि दर पंधरा पंधरा दिवसाला. तर आज जी जी ज्वारी आहे आपली हायब्रीड, तर ही एकदम अशा प्रकारे परिपक्व झालेली आहे. आणि दसपर्णी अर्क पहिली फवारणी वीस दिवसांनी, उगवणीनंतर दर पंधरा दिवसांनी पुन्हा निमास्त्र, पुन्हा पंधरा दिवसांनी अग्निअस्त्र पंधरा लिटर पाण्यात टाकून अर्धा लिटर ब्रह्मास्त्र अर्धा लिटर पंधरा लिटर पाण्यात टाकून परत अशा प्रकारे आपण इथं फवारे दिलेले आहेत. आणि आज ही ज्वारी जी आहे ही परिपक्व आपली झालेली आहे, फक्त एस पी एन एफ नैसर्गिक शेतीतंत्रावर, म्हणजे कुठलेही रासायनिक खत न देता.